गाईस तर चाललो आता Goa सोडून आम्ही.
जाऊ दे, मार फोन.
आता कुठं जायचं?
आता आता जायचं गणपतीपुळेला प्रॉपर.
Ganpatipule प्रॉपर. हे बघा आपला.
आम्ही जिथे निघालेलो आहोत तिथेच जायचं.
आणि कालचा ब्लॉग तिथं फॅटफिश पर्यंतच आपला यो झाला, जाऊन दे. कालचा ब्लॉग आपला फॅटफिश पर्यंतच एंड झाला. आजचा नवीन ब्लॉग बघा, म्हणजे तो एक पार्ट दोन पार्ट आता करू, तीन पार्ट करू टोटल. चला गाडी फिरवता, गाडी जरा अडचणमध्ये होती. मस्त होतं राहायला, मस्त होतं आमचं राहायला. तिथं गाऱ्या कशा आल्या माहित नाही, रात तिथं गाऱ्या नव्हत्या एक पण नाही होते वाटतं. कटोकट गाडी आमचा ड्रायव्हर भारी आहे. चला आता हे दोन पार्टमध्ये व्हिडिओ होणार आहेत, तीन पार्ट टोटल. आता रायगडचा पण होणार आहे. आता गणपती आता गणपतीपुळेला चाललंय आणि दिशा अरे वारे बाई.
बसा. अरे बसा ना तुम्ही.
गाईस तर चाललो आता Goa सोडून डायरेक्ट Ganpatipule ना.
राईट आहे ना आपल्याला?
कुठं जायचे?
गणपता Ratnagiri ला गेलो तर Ratnagiri ला जेवायला डायरेक्ट थाळ्या खायला आमंत्रण हॉटेलमध्ये फेमस आहे ना तो.
रत हा फेमस हॉटेल आहे हा, त्या पण आहे. आणि त्याच्यानंतर Ganpatipule इंडिया पाकिस्तानची मॅच पण आहे आज, ती पण बघू.
तिथून Ganpatipule, मग इंडिया पाकिस्तान तेच साधून आहेत मेन नाही ना.
आणि आता आम्ही गाईस निघलो पण ना गोव्याची, निघलो बी ना तर मॅकडीला थांबलो.
ब्रेकफास्ट करायसाठी आलो, भूक लागली लगेच.
चला थांबा गाईस मॅकडीला चाललो, गोव्याची निघलो ना तरी.
भांडाली
ला मारला झाली तर
यो भांडणं करणार आहे इथं हे, आणि ज्याला समजून ठेवायला लागतं फुकट मार खाल कोणचा गोव्याला.
याला सांभाळून ठेवायला लागतं.
एकदा दाखव काय
ती काउंटर वर पोर बोलली,
ए नंबर बघ ना, म्हणून आता तुला काय आलंय या बातकाव गँग बसते.
ते मोनूला बोलली.
काहीच तर इथं मॅकडीला ऑर्डर तर दिले, आता फोटोशूट चालू आहे यांचं. हे असं फोटो करायला लागतात तिकडे गेल्या जेव्हा जे फोटो करता तुझा.
त्याला व्हिडिओ घेतो ना तो फोटो काढतो.
गाईस तर आता मॅकडीची ऑर्डर दिली, आता ते घ्यायला थांबल्या. आता आम्ही चाललो टी शर्ट बघायला, आणि टी शर्ट आणले ती आम्हाला पटली. ही बघा ऑरेंजवाली टी शर्ट त्याने आता जस्ट घेऊन आले.
ए एक पाव आहे की इथं
तो दुकान शोधतो काय पाहिजे.
अंडा पाव आहे, दुसरा अंडा पाव
आता मॅकडीला सांगते तरी अंडा पाव पाहिजे तुम्हाला.
बाई
अरे खाता आणि की काय करता.
अंडा आहे.
दुकान झालेली ऑर्डर झालेली आहे, चला आता निघा.
तोरा कोमन का केले?
मना या मोनूने काही खायला नाही दिला.
असं आहे की
या मोनू बोलतो या खावीन त्या खावीन, काहीच नाही दिला.
कालपासून फसवता ना की?
कालपासून फसवताना एक तर फसून Goa ला आणला.
चला मग गाईस, आता डायरेक्ट कुठेतरी.
आता आम्ही चिटक्या उरू, जिथं नाव निघा तिथं जाऊ.
हा बरोबर. मला वाटतं एक कॉपी देऊन आणि स्नॅप करायला लागले हो.
बरं लहान खान.
बहिणी खायला दिला त्याला मॅगडीचा. काही चांगला माणूस आहे
हो ते ऋतिक धर.
भाई. आपण तर ब्लॉग मध्ये आले का?
येस.
तुझी लोक बघतात का मित्र वगैरे ब्लॉग?
हा माझं नाव ऋतिक. काटे देतो देतो ऋतिक जरा
दाखवायचा त्यांना मला.
ठीक आहे ना.
काटे आहेत थांब.
शेक करता भाई.
तेजूबाई तेजूबाईला पाठव.
ऋतिक ए जे लवकर चल.
हम्म. एक मिनिट बा.
आपल्या बर्गर पण आणला.
बर्गर हा बर्गर आणला ना तुला टेन्शन घेतो मीच
तू चांगला आहेस यार, तूच भाई भारी भाऊस आहेस.
तू तूच भारी आहेस.
मीच काय पाहिजे तुला?
एक एक काही कामाचं
आजपासून
शुगर दे.
नाही बाकी दुसरं.
हे धर.
तर एकदा तर काही कामाचं ना शुगर आपल्याला.
मी कामाचा असतो.
आहे ना और माझ्या शुगर बोलतात.
गाईस, आम्ही बर्गर खातात, तर आम्ही खाताना दाखवीत ना <laughs> तरी दाखवतो.
चिअर्स. <laughs> दाखवता काय
बर्गर वाटप आणि त्याला पाणी पाहिजे का?
ब्लॉगर तुझाच राहिले का?
जे तू बी खावं, आपल्या दोघांचं राहिलं. चेस चेस.
चिअर्स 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 बोलून ठेवायचं नसतं काही पण.
अटॅक चालू आहे बाटी पण
यामध्ये पाळी हो रही है.
पार्टी हो रही है. आपलं पेरी पेरी, ते पेरी पेरी करूया पण.
आणि प्राईज आहेत
थांब दे जरा टायमिंग का.
इथे पेरी पेरी पॅन टाकून ठेवतो का?
तुला टायमाला करायचा
ते रनिंगला गाव.
नाही टाकून ठेव. अरे चेक बर्गर बघा काय असं. आणि हे बघा आवरे आई खपोला बर्गर.
आमचा आमचा अजून फोरला पण ना, आमचा अजून फोरला पण.
याजच बघ, याजच आहे घास आमचं बोल, आमचा देव नव्हतं मला आता अंगणाला बरा.
लेवी उतरायचं ते
शुगर कवा कारण जिंदगीना खाल्ली ती इथं खायला लागतं
ब्राऊन शुगर खायला होता ना मला.
ना. चला आता डायरेक्ट भेटू Ganpatipule ला.
आल्यावर हा काय बोलतो?
बर्गर बर्गर खा रहा है
सरळ सरळ जायचं. लेवले सरळ बाबा.
भाई आमचा इथं आता बर्गर खाऊन झालेला आहे.
जांभला काय
मी मला चालतं, मी खातो, आवरा नाही विचार करेल.
आता चाकणा आयटम
बोरा जांभला.
आपण डायरेक्ट पुसूनच काय तुला तसा
आणि प्राइस मारल्या क्या.
दाखवू नको त्याला.
हे मस्त आहे तो भविष्य ना दाखवून ना बाई.
नाही ना दाखव. आंबे झाड.
गाईस बघा तर Ratnagiri चा व्ह्यू गावांचे आणले या ऋतिकदानी मॅप बघून.
शॉर्टकट बोलून आणले तर शॉर्ट आम्हाला लॉंग वाटायला लागले.
शॉर्ट तो खपतच ना शॉर्टकट.
इकडे तुम्ही जरा
नानोदा कालपासून गाडी चालवतो.
ये बघ, ये बघ. हो ना,
आता मालिश कर पायाची
वरून मालिश करून देणार आहे त्याच्या आज हॉटेल बसल्यावर.
मग मालिश करूचे.
आता उद्या वाटतं आम्हाला टाकूनच
काल कालच करणार होता ना?
काल तो नको बोललो ना.
काल मालिश करणारा पण जमलेला.
येच बाई चांगला माणूस आहे यो, पाठी बसले.
आज कर, आज कर नक्की. तुमचा ब्लॉगर आहे ना तुम्ही?
मेन स्पॉन्सर दाखव, Aditya Patil
Main sponsor by Aditya Patil
ना हो भाई,
आणि प्रशांत पाटील.
and Prashant Patil,
वाटे
आणि big supporter Mahesh Patil.
big supporter Hrithik Patil.
त्याला तर माग बांधून ठेवायची प्लॅनिंग चालली आमची, पण ते
हो
जबरदस्ती
सांगू शकत ना. परत केस बीस केल्यावर प्रूफ राहिला त्याच्यातून दाखवला.
डी ते पण आहे.
कोण महापुरुष
बरोबर ना? महापुरुष कोण आहे? ऋतिक. आंबे आलेच म्हणजे अजून आंब्याने एक महिना जाणार आणि मार्च महिन्याच्या एंडिंगला आणि एप्रिल पासून आम्ही आंबे गोड गोड खाणार आणि तुम्हाला
आंबे खायला मिळणार. आंबे खा गोड गोड बोला.
कसला व्ह्यू आले बघ.
वाव गाईस तिकडे बघा.
लागला. Thank you बोला, thank you.
Thank you काला माहिती आहे आता मला, माहिती आहे आता, म्हणजे बोललेलो ना मी.
ए thank you बोला नव्हता.
नानू थांबायला पाहिजे इथं.
सक्सेसफुल आहे काम.
अरे थांबू ना, आपण आले कशाला भाई?
हे थांब, रस्ता असेल तर तिथं जाऊ.
आहे थांब, आहे थांब,
दोन पर्यंत टाइमपास करायचे आहे ना.
तिकडून घे ना, तिकडून घे.
कसला आहे बघ ना. हे तिथं गाड्या जातात. हे बघ, इथून रस्ता आहे.
काय घेतो?
इसको बोलते आप पच्चीस अंदर से आए फायदा हुआ.
पहिल्यांदा जिंदगीन चांगलं. गाईस तर आम्ही आता एक मस्त स्पॉट पोचलेले आहे Ratnagiri चे. बघा मस्त झाडापासून लगेच Beach वगैरे आहे. स्पॉट बघा फक्त. हे जेलमपूर आहे, मी जरा पाठी होतो. यो व्ह्यू बघा व्ह्यू.
एक नंबर. आतमध्ये आलो, फायदा झाला.
हे बघा, आला ना तर फोटो शूटला रानू उभं. ते तिकडं बघा जहाज आहे. आता आम्ही पाण्याने खेळतो. ए आ! असं वाटत नाही जास्त आलो पाण्यात. पब्लिकच नाही बीचवर. आणि तो व्ह्यू बघा ना रोडचा. यांचा बघा काहीतरीच चालू वेगळाच
पेडिक्युअर.
क्लीनअप क्लीनअप
काही असते
पाय साफ होतात.
असं असं. यो बघ अर्धा जेले, हे बी अर्धा जेले.
डान्स डान्स करताना नको.
हम्म, या यो आणि मीच खेळतो पाण्यात. आले आले लाट आली. आ! यार पॅन्ट भिजली यार. शर्ट यार. ऋतिकचा फोटो घे ना माझा. प्रशांत पाटील, महेश पाटील. या.
तू क्लीन आहे.
तर Ratnagiri ला पोहोचलेले आहे आमंत्रण हॉटेलमध्ये जेवायला. गाडी जाम लांब लावली. बघा वेटिंग आहे, कटाला आणले, जेवायला बी नाही देत. हम्म, आपली फेवरेट आपण मागवले. अरे तिकडे दाखव कोलबी आपली
कुठे कोलंबी?
काही बघी ना वरची ही काय हा.
कुठे? तवा फ्राय आणि आपली पूर्ण Thali.
गाईस, तर आमंत्रण हॉटेलमध्ये आलेले आम्ही जेवायला Ratnagiri चे.
तो यो आहे
बघा गर्दी बघा किती आहे.
माझ्या ना दिलं.
जरासा जाम kokan सर्व जाम भारी लागतो.
फुल गर्दी आहे. आणि इथं आमची Thali आलेली आहे.
मला फसवलं.
काय
चिक्कू माझी कोलबी झाली आहे, याची सुरमई झाली आहे, बाईची सुरमई थालीवाला खातो ना.
जाम भारी लागतो दुसरीसाठी.
बाई सुरमई झाली या.
याची गुच्छ आहे, सुरमईच Thali. आणि आणि याची चिकन Thali आहे.
चिकन Thali येते भाई, चिक काल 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 चिकन Thali येते.
तर ही सुरमई बघा किती मोठी आहे. हे याची जास्त मोठी दिसते. ही कोलबी बघा, सुरमई घालते मी नाही काल, म्हणून काच कोलबी खायची इच्छा आहे.
पाण्याच्या बॉटल्याच्या जरासं हे हे ठेव, साईडला ठेव.
जी बी आलेली आहे, याची बी चिकन Thali आलेली आहे.
हे ते आपलं वडा पण शंभर ना.
हे थांब, असते असते.
आणि आमचा कॉम्प्रो पहिलेच झाले गाईस की तो भात मला देणार आहे खायला, माझा भात तो खाणार आहे. साधा भात आहे.
लॉक करून घे. एन्जॉय.
हे फोटोशूट चालू आहे तिथं.
हे जरा जरा जेवायला या सगळे.
या जेवायला
काळोख येतं रे.
फ्लॅश मार ना.
या इथं काळोख येतो, इथं लाईट ना ना ती ना फिरायची ते
फिरव.
चला गाईस आता जेवतो, जेवताना आम्ही दाखवीत ना.
जरा नको करू. आणि एक प्लेट वडे पण आहेत. थांब बाई, थांब थांब.
ठीक आहे चला
हा मी तर
चला गाईस, माझी डन झालेली आहे. यांनी भात ठेवला का रे हो, यांची प्रोसेस चालू आहे.
हो
आपली याची आपली तर याची लेट येऊन खपली सगळ्या पहिले.
आवरी मोठी होती, अजून आवरी बाकी आहे.
बघा पण मस्त होती टेस्ट. सोनकडी कोणची आलेली होती?
जाम भारी तुझेच तुझे सोनकडे खपलं.
हे ठीक आहे चला गाईस, आता जेवण झालेलं आहे. आता आम्ही चाललो मस्त की Ganpatipule ला. Ganpatipule ला जाऊन आराम करणार आहे आणि Beach वगैरे फिरू, उद्या दर्शन घेऊ.
दर्शन उद्या करू.
तो पण नेक्स्ट ब्लॉकमध्ये तुम्हाला समजेल. आता आपले तीन ब्लॉक येणार आहेत टोटल, छोटे छोटे. चला यो Beach रास जिथं पाणी दिसतं तिथं यो फोटो काढायला उतरतं.
से सेनापती काय ना ऐकत कोणला.
सेनापती काही ना आज आमचा ऐकत. याला ब्लॉग बनवायला जायला पाहिजे होता.
नको
सिंगर
आता एकच करले, आम्ही उतरलो असतो तर चार पाच केलं
अडकला
आम्ही उतरलं, आम्ही उतरलंच ना कोण.
असतं.
टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाजते डोक्यात, टिक टिक वाजते
ते व्हिडिओ बघतो बघ, याला आवाज येतो काही ना बरोबर आले हो. आता बघू याचं रिॲक्शन.
आली का?
डोक्यात.
लगेच झाला, एकानं झाला.
दगड वाढते टोक्या टोक.
झाला.
मग आम्ही उतरलं असतं तर पाच सहा तरी केलं असतं.
मग त्याचा फोटो काढायला लागले असते या अँगलची, त्या अँगलची.
बस झाला. यो फली याला रे
वा मस्त.
स्नॅप टाकून.
मला पाठव, टॅग कर.
टॅक्टर जे
करशील की ना?
अजिबात नाही.
का आम्ही उतर
मग तू लगेच कसा आला?
मेहनत मी नाही केली, फलका तुम्हाला देऊ.
असं आहे की.
काय मेहनत बोल
ए पण म्हणून याचा एकच व्हिडिओ कसा लगेच झाला आता आपण उतरलो ना तर.
ना. आता तू सनसेटच्या टायमाला ये, मग दाखवल तो
गाईस पाणी बघा, पाणी भारी आहे.
येऊ चला सनसेटला येऊ.
कालो.
आपला बी भेटते की.
इथं संध्याकाळच्या टायमात फोटो काढायला माझ्या इथे इथं
हे बघ, आता ईशाच खालते बघ तिकडं लोकांना ना तिकडं.
तिकडे जायचे का बरं?
बघ ना, येऊ कसला व्ह्यू आहे.
या ठिकाणी काय करू शकतो?
ते पण आहे.
आपल्याला इकडे यायचे की तिकडे?
इथं लोक नसतील तिथं, तिकडे जाम लोक होते, इथं जाऊ.
इथं
तिथं इथं इथं जाऊ. काहीच तर आता पोचलो Ganpatipule ला. आम्ही रूम वगैरे घेतल्या, तर थोड्या टायमात जाऊ Beach वर वगैरे. थोड्या वेळात निघू Beach वर वगैरे. हे बघा याची इथं झोपलं. आणि व्ह्यू रूमचे बाहेरचा व्ह्यू भारी आहे, तिकडचा पण भारी आहे, समोरचा आणि आतमधींचा पण भारी आहे. बाहेरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. फुल तिथे काम चालू आहे, यांचंच चालू आहे बोलताना असं बोललं तर घरा.
हे गाव आहे चांगली. गावात
कंचित आली, पुरी आली.
कुंभकर्णासारखा आल्या.
कसं आहे?
मग बघ ना
टाका तेवढी इथून.
ना सटकू आहे.
पाणी खराब आहे.
पाणी चेंज करायला लागू ना
रात्री रात्री.
रात्री ना बोलतं. चेंजिंग वगैरे केला आणि तिकडं ते झोपलेलं ते झोपलेलं. तर इथं आपला काही फक्त गॉगल आहे, गॉगल घेऊ आणि तिकडं डायरेक्ट जाऊ Beach वर आता. ठीक आहे चला आता भेटू डायरेक्ट Beach वर.
चप्पल राहिली.
गाईस आता आम्ही चाललो <laughs> आम्ही चाललो कलिंगड खायला Beach वर.
पोरं आताशी चपलीच राहिला.
पोरं आताशी चपली इसरायला लागली, कसं व्हायचं?
जाम भारी पोरा.
लोक Goa ला इसरतात चपली, हे Ganpatipule ला येऊन इसरायला लागलं.
हो त्यात आहे. बघा ह्यो कौशांची खाती थांबले. पहिल्यांदा जिंदगीने लवकर रेडे आले असं. झोपलेलं आणून ये तिघं.
पॉवर नॅप घ्यायला लागतो.
अशी कुठं
तुम्ही आमची झोप मोड करता.
शे एडिट कर ना. <laughs> कलिंगड आणले गाईस बघाय खायला मस्त की कापू आता.
कापाचा आहे बघ.
व्ह्यू बघा इथचा.
हे ऍपल सारखा चावा जाव के.
तिथं तिथं झाला डगराव बसायला.
गाईस कलिंगर कापाटी आई आवरे लांब आणले जे नानोदनी पाच सहा किलोमीटर Ganpatipule शी लांब आणले बोलतो.
आता कलिंगडचा धंदा चालू केला आहे.
कलिंगरचा बिझनेस चालू केलाय. कितीला कितीचा कलिंगर आहे तो?
दोनशे रुपये
सुरी
तुम्ही शंभर
<laughs>
बघ इकडे बघ.
बघा आ, लाल लाल टमाटर यार तार नेशिलो घालते. बघा याला कलिंगर कापाची आवरी नॉलेज आहे की सगळीकडे कलिंगर कापतं.
हे कॉन्ट्रॅक्ट माझाच आहे ना.
हम्म मॅची ना बसून सगळी तर कलिंगरचा धंदा करते. मॅच चालवली मॅच हरवली कलिंगरचाच धंदा करतं.
काय करता?
त्याला विचार ना कापा पाहिजे ना बरं.
हे
कापा पाहिजे का?
सौ रुपये का एक खाप.
दस का
रोड आहे का रे?
बहुत महंगा है बे.
रोड आहे.
अरे
हाँ ठीक है.
नहीं आए तो कितने के बर्फी?
या वीस रुपये.
दाखव कलिंगड तुझा कलिंगड
यार
गाईस एक आयटम आलेला आहे. सगळं कटाळल्यान जेवायला पण ज्या तर नसेल घेत तर
हा माझा तुमचा
असते असते येईल सगळं स्टार्टर.
हे
काठी तुला
इथं मॅच बी चालू आहे आता, इंडिया जिकल.
बनवलेलं होतं.
गायस बघा सगळे आयटम आले.
अरे नको दाखवा असा काटा.
गायस एक आयटम ना कपलं तर दुसरं आयटम येतं इथं. चला आता आम्ही जसं खाताना जास्त दाखवीत ना आम्ही पण करतो.
सगळाच तर दाखवला
ठीक आहे चला. तर जेवण वगैरे झालेलं आहे. आता चालू आम्ही बीचवर टाइमपास परत बीचवर. किती बीचवर गेलो तर आपण तो Beach बघून कटाला आला.
आवरा घाटाला आले असं वाटतं की आता पाणी बघावंच नाही.
पाणी भागात ना तरी चाललो
उद्या बघून खाल्लं.
आता वॉकिंगला. आणि
आता उद्या आम्ही महाराजांचा किल्ला बघायला जाणार.
बाबा.
ते पुरं गेल्यान आणि आम्ही इथं मॅच मस्त की जिंकलो. सेंचुरी मारली विराट कोहलीने.
हे कॉंग्रॅच्युलेशन पण मला.
कॉंग्रॅच्युलेशन म्हणा.
हॅलो हा ब्लॉग मध्ये ब्लॉग साठी काहीतरी बोल. तू ब्लॉग साठी काहीतरी बोल. कसा वाटला आजची मॅच बघून तुला?
This is good and fabulous century from Virat Kohli.
बोल तू सांग.
बघा पाटांगरे असतं इथं.
अरे ते काय बोलतील.
तर रूम वगैरे आलेले आहे. आता आम्ही मस्त आहे की आराम करू, झोपू आणि डायरेक्ट उद्या सकाळचे दर्शन घेऊन Ganpatipule चा रायगडला जाऊ. आजचा ब्लॉग इथेच एंड होता. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.